महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळतर्फे मराठी भाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात मराठी भाषा म्हणून शासनाने मान्यता दिली आहे. याचाच भाग म्हणून अभिजात मराठी भाषा दिन दोन हजार पंचवीस सव्वीस साजरा करण्यात आला. यावेळी श्री मनोज पाटील, प्र सहाय्यक कल्याण आयुक्त, पुणे विभाग, श्री सुहास माने, केंद्र संचालक, सहकारनगर पुणे, श्रीमती शोभा पांगारे, केंद्र महिला कल्याण सहाय्यिका सहाय सहकारनगर पुणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विकास पवार, केंद्र सेवक यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्रीमती शोभा पांगारे मॅडम यांनी कार्यक्रमाच्या पाहुण्या, व्याख्याते व अध्यक्ष यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ अनघा लक्ष्मी दुर्गा, युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा अध्यक्ष, झेप फाउंडेशन पुणे, पुणे जिल्हा सचिव यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिला सबलीकरण व आरोग्य याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते सौ शुभांगी मयुरेश पाटील, प्राध्यापिका, श्री शिवाजी मराठा रा जिजामाता मुलींचे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पुणे यांनी मराठी भाषेविषयी सविस्तर माहिती सांगितली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ रामदुर्गकर रेणुका अभिजित, प्राध्यापिका, श्री शिवाजी मराठी जिजामाता मुलींचे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, शुक्रवार पेठ, पुणे यांनी देखील आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये मराठी भाषेचे जतन कसे करावे याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला या भागातील महिला, पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते.
कारण मराठी इंग्लिश मीडियममध्ये शिकणारी मुले माझीही इंग्लिश शिकतात, ते मराठी कुठेतरी कमी पडते. म्हणजे जेव्हा त्या घरात आपण जे बोलतो ते छान बोलतात त्या मराठीत, पण पेपर जेव्हा येतो मराठीचा त्याच्यात मात्र सगळ्यात मार्क कमी आपल्या मराठीत असतात. मग तेव्हा जरा वाईट वाटतं कुठेतरी की आपली मदर टंग असून आपल्याला त्या मराठी भाषेमध्ये मुलींना, आपल्याच मुलांना मार्क कमी पडतात.
ठेव जाऊ बुवाला सांग.
मग तिथे तरी कुठेतरी आपण थोडी त्यांना अजून प्रगती करायला हवी आहे.
गाडीची चावी देऊन ठेवा.
इतके वर्ष
बुवा जाणार, तू जाणार आहे?
बुवाला पाठवा ना.
दोन हजार चोवीस पूर्वीपर्यंत मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला नव्हता.
नको, बुवाला येड आहे.
इथं इथं कोण नसणार फोटो काढायला.
त्यामुळे सगळीकडे मराठी हा विषय प्रथम असला पाहिजे याला स्कोप नव्हता.
बुवाला म्हणा तू काढ फोटो.
बोलवा, मग फोन करतो.
पण जेव्हापासून अभिजात दर्जा मिळाला तेव्हापासून गव्हर्नमेंटने पण ठरवलं, महाराष्ट्र सरकारने पण ठरवलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे सगळ्या शाळांना, मग इंग्लिश असू
शिंदे नाही येत का?
हं?
दे किंवा
शिंदे.
नाही नाही, बाहेर गेले बघा बरं.
मराठी मीडियम असू दे, सगळ्या शाळांमध्ये मराठी ही शिकवलीच पाहिजे. आणि आपण महाराष्ट्रात राहतो म्हटल्यावर आपल्याला महाराष्ट्रात कुठल्याही मीडियमची स्कूल असू दे, मराठी ही शिकली पाहिजे. कारण आपण महाराष्ट्रीयन लोकांनी जर मराठीला उंच नेलं तर आपला महाराष्ट्र उंचीवर जाईल. बस, मी माझे एवढे शब्द. Thank you.
आता आपल्या.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.